हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. लय अवतार झालाय तुमच्या पूनमताईचा. पियाचं चाललंय पसारा आवरायचं काहीतरी. काय झालं भाऊ बहिणीनो, चालल्या सगळ्यांच्या आंघोळ्या. पिंकीची झाली आता, राजभाऊची चालली.
या चहा प्यायला भाऊ बहिणींनो सकाळ सकाळ.
हा, तुमच्या दाजींना दिलं चहा बिस्किट खायला, बसल्या ते जाऊन बाहेर.
हा
मी बसते जरा इथं. आता काय झालंय माहितीये का, आ, हे काय इकडं बाहेर ह्यांचं चालले ती जेवण पोरींची.
इथं ठेवू का मागं कोण?
हा ठेव ठेव काय म्हणलं चला आज पंचमी आहे. आता उरकता करता तर एक एकाचं एक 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 उरकायला जरा टाइम लागल. एका एकाचं एका एकाचं उरकायचं चाललंय. त्यात काय झालं भाऊ बहिणीनो, काल माझी लय जरा धावपळ झाली, त्याच्यामुळे माझी तब्येत जरा जास्त बिघडली. आणि मग तब्येत बिघडल्यामुळं मी काय केलं, काल गोळी खाऊन जरा आराम केला, बरं वाटलं. त्याच्यामुळं काल माझं जास्त व्हिडिओ नाही आलं, नाही तर व्हिडिओ मी दिव दिवसभर म्हणजे आता आपलं काम आहे म्हणल्या व्हिडिओ तर टाकणारच, दिवसभर व्हिडिओ टाकत होती.
या चहा प्यायला इथं.
पण काल मी दोन दोन तीनच व्हिडिओ टाकलं, परत काय टाकलंच नाही. म्हणजे मला आहे ना जमत नव्हतं तरी मी टाकलं होतं काल ती व्हिडिओ. कामावनं गैरहजर राहून आपल्याला जमत नाही, काम तर आपलं वेळची वेळेला झालंच पाहिजे ना. त्याच्यामुळं तर भावा बहिणीनं आज नागपंचमी आहे. नागपंचमी एवढी असून वाटना नागपंचमी आहे म्हणून, तरी पण तुमच्या दाजींना काल घरी आणल्यामुळं जरा बरं वाटतंय.
हम्म?
म्हणजे एक नागपंचमीचा आनंद घेता येईल, नाही तर निमा जीव इथं निमा जीव तिथं झालं असतं.
तुम्हाला घेते प्यायला.
तर तुमचं दाजी काल घरी आणलं, दाजींना पण तुमच्या बरं आहे, देवाच्या दयाने काय म्हणतात का नाही, बरं आहे दाजींना. मग ती पण जरा इकडं तिकडं फिरतात. पण आता फिराय काय काय भावा बहिणीच्या कमेंट आहे तर पूनमताई दाजींना फिरू देऊ नका. पण आता दाजींना तुमच्या सवय लागलेली आहे पहिल्यापासून हिंडाय फिरायची, त्यामुळं त्यांना कुठं घरात असं कोंडून एका जाग्यावर झोपून जमतंय.
का हो?
चहा बिस्किट खायचं चाललंय. तर काल गॅसच्या शिगडीचं पाईप आणलाय मी बरं का, टाकीचा. आता राजूभाऊकडून घेऊन जोडून, त्यात गॅसची टाकी संपली.
त्याला कुलूप नाही काय तसलं, म्हणजे असं हे आवळायचं.
त्याला काय नाही गरज, ती म्हणली नवीन पाईप असल्यावर काय नसती गरज, आणि तुम्हाला जर टाकायचीच असली तर टाका म्हणली. नाही ते आणलं मग ते पाईपी भर नाही ते मिळत, ते आपल्याला टाकायचे असल्या तर टाकायचे.
त्याला पायपी बरं मिळायला पाहिजे तसलं.
आता नवीन आणलंय ना पाईप, ती कापला होता ना माग.
हम्म.
काल एक नवीन आणलेला पाईप कुठं आहे ते घेऊन ये बरं इकडं.
बाहेरच आहे दिसतंय.
आण बरं पिंकी. हे काय काल आणलाय नवीन पाईप मी. अग बाय केवढंच आहे.
तुम्ही डायरेक्ट
अग बाय
लय बारका आहे.
राजू, अरे काय ह्यो पाईप आहे का काय नेमका गॅसचा?
काय केलं?
बघ बर केवढंच आहे त्यो.
तुकडा.
पाच फूट कशाचा?
किती मोठा असेल, एवढाच असेल,
त्यो मोठा आहे पाईप त्यो.
हम्म.
हा
एवढाच असेल ना.
काय माहिती बाई.
किती असेल?
बघू. फसावलं रे ह्यांना फसावलं.
पाय फेकायचे काय?
एवढूसा कस काय पाईप आहे? धर ग पिंकी पलीकड, पिंकी पलीकड लावून बघाय पाहिजे पायपाला पाईप. हे काय पाय तुकडं एवढं
ओम नमः शिवाय, भगवंताय नमः, ओम सीताय नमः,
जोडावा लागल पाईप ही.
बघू बरं आपण लावून बघू.
अय आपल्या गॅसला पाईप जोड.
लावून बघू दे आपण.
रेग्युलेटर होत पण आता एक ताईचं म्हणणं आहे, बी बॉस का काय ती ताई ती म्हणते की हिचं कवाच घरात नीट असतं तर बाई ताई बाई पोचतंय ना.
पोचतंय की आहो. होय, पोचतंय की.
माझं सगळं घरात नीटनाटकं असतं, जिथली तिथं सगळं असतं. पण आता कसं आहे, प्रॉब्लेम कुठला बी सांगून येत नाही.
मोठे.
काय येतो भावा बहिणीनं, प्रॉब्लेम कुठलाच सांगून येत नाही, त्याच्यामुळं होतं कधी असं कधी तसं. मग आता गॅ गॅसच्या पायपाला मी म्हणलं वय तू बाबा वा वास मार, काय तुझा बिबुड होऊ दे. काय बाया काय काय बोलत्यात काय काय भाऊ बहीण काय सांगता नाही येत. तर जाऊ द्या भाऊ बहिणींनो, कुठं त्यांचं डोक्यात घ्यावं. तर आज काय आहे, ही आहे नागपंचमी आहे.
नाही अजून.
तर नागपंचमीच्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनम ताईकडून आणि तुमच्या पूनम ताईच्या सहपरिवाराकडून.
पतंग पतंग उडवायचं, आता पतंग उडवायचं.
उडवणार का तू?
आम्ही नुसतं झाकण आणि ती नुसती पतंग.
असं ना उडवायचं ना. ती म्हणती पतंग उडवायचंय आको पतंग.
पतंग झालं की झोका, झोका झालं पतंग.
हम्म खावा खावा. तसं बिस्किट खाते ती का दाताने वरडो वरबडून? होय बघितलं कशी बाई साहेबीन बसली.
माझ्यापाशी असल्यावर सुटते.
मावशांना काकांना नाही बोलवायचं होय चहा प्यायला?
सकाळी मी काय
मामांनो मावशांनो चहा प्यायला या.
तू तू नाही बोलवत होय मायरा?
मावशांनो काकांनो चहा पिया या.
हा, मावशांनो काकांनो चहा प्यायला या.
तेरा सर नहीं तोड़ेंगे.
बघा तर भाऊ बहिणींनो, <clears throat> काल तुमच्या दाजींना घरी आणल्यावर डॉक्टरनी बरं का मी विचारलं होतं की काय काय खायला द्यायचं. मी काल त्यांचं स्कॅन आणि हे सगळं केलेलं आहे बरं का. काल डोक्याला ही मार लागलाय का बघितलं तर स्कॅन मध्ये एकदम क्लिअर निघालं, त्यांच्या तोंडाला मार लागलेला आहे. म्हणजे चांगलं आहे तर तुमचं दाजी, डोक्याची ही चेकिंग केलेली आहे. तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई त्यांना ही नका देऊ खायला, ती नका देऊ खायला. पण मी डॉक्टरांना विचारलं होतं की काय काय खायला द्यावं लागल. तर डॉक्टरांनी डॉक्टरांनी तर आधी सगळं द्यायला सांगितलं, पण तुमच्या कमेंटद्वारा मी डॉक्टरांना म्हणलं की बाबा की काय काय म्हणजे काय काय म्हणतात की भात देऊ नका, वांग देऊ नका, बटाटा देऊ नका. तर डॉक्टर म्हणलं ठीक आहे, भात आणि भात देऊ नका, भात देऊ नका, वांग्या बटाट्याचं ती काय बोललंच नाही तर, पण भात देऊ नका म्हणलं. तर आता बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट येतात की पूनमताई वाताळ वांग बटाटा ही काय देऊ नका. तर वांग बटाटा आपण नाही देणार तुमच्या दाजींला. काय म्हणतात वांग बटाट भात. आता बाजरीच्या भाकरीचा पण चाललाय विषय. तर बाजरीची भाकर जर असेल तुमचं म्हणणं तर बाजरीची भाकर पण नाही देत. आता ज्वारी आणावी लागेल, पण ती ज्वारी आणली ना तर तुमचे दाजी पोटभर जेवणार नाहीत. तुमच्या दाजींना ती ज्वारीची भाकर आवडत नाही. ह्याच्या आधी पण मी ज्वारीची भाकर कितीतरी वेळा त्यांना म्हणजे असं आणली, पण ती पोटभर जेवण करत नाही तर ज्वारीची भाकर असल्यावर. आणि बाजरीची भाकर असल्यावर त्यांना पहिल्यापासून सवय आहे बाजरीची भाकर खायची, तर त्याच्यामुळे ती बाजरीचीच भाकर खात्यात ना, पहिल्यापासून सवय आहे त्यांना. तर ज्वारीची भाकर कसं सपाक लागते ना, त्याच्यामुळं मग ती खात नाही. आणि तुम्ही तर बघितलंय ज्वारीची भाकर आपल्या इथं क म्हणजे अशी कधी मधीच तुम्हाला दिसल, म्हणजे अशी नसतीच, शक्यतो नसतीच. तर आता ते आपल्याला महत्वाचं काय आहे की त्यांना पोटभर जेवण द्यायचं. तर आता पोटभर जेवण ती बाजरीची भाकरी असली तरच खाणार आहेत, नाही तर खात नाही. तर मग काय करावं, माझं डोकं चाला ना. आता बऱ्याच बहिणींच्या कमेंट आहेत पूनमताई आजकालची गोळ्या औषधाची पावरची आहेत गोळ्या औषधं. तर गोळ्या औषधं पावरची असल्यामुळं काही खायला दिलं तरी चालतं. आता मी तर शिजर झालं तरी भावा बहिणीनं माझं शिजर होऊन आले तर मी वांग बटाट आता टाका असताना सगळं खाल्लंय, सगळं, काहीही पथ्य पाळलेलं नाही ज्यावेळेस शिजर झालं त्यावेळेस. आता काय दुसरं आपल्याकडे अवेलेबल नव्हतं बी खायला, त्याच्यामुळं आवरलं का. त्यात योगीची शिरा काढली, योगीची पाय दुखतोय.
चहा पी, गार झाला.
पिते ना चहा, चहा गार झाला माझा भाऊ बहिणीनं चहा प्यायला या सगळ्यांनी.
मला इथल्या पॅन्टाचा झाला एकच आहे.
आवरलं का?
आवरलं भूक मेहंदी बी लावली कोणीतरी पांढऱ्या पॅन्टीला लाल केले, लाल आहे लाल.
तुझ्या लेकीने, तुझी लेक लेक आहे ना तुझी, तिला माझ्या हाताखाली ठेवू नाही तर आव्यावानी बिघडल.
कोणी केले का माहित नाही. आव्यापेक्षा फार हुशार आहे ते.
ते ते कशी करते, ते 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 हाय काय, तिला इथं ठेवून घेणार आहे मी.
राहीतच राहीतच.
नाही वय मग चल गाडीला बस. हे चला तिला एसटीला बसवून देऊ.
तिला बसून
चला वर कुठ्याला जायचं ना तुला,
नाही.
चल चल उठ उठ. त्याच्या पॅन्टी कुणीतरी केली ही
लाल
हे काय शिवण्यानी यांनी रात्री ह्यांना काम केलं.
लाली ही ओ खो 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 आता देवाच्या पाया पाय द्यायला लागली. त्यो त्यो काय काय हा लक्ष्मीच्या पावलावर पाय ठेवून बघायला लागले की माझं पाऊल तसंच आहे का.
देवाच्या पायावर बसत्यात आहे का?
हा लय अवघड आहे ती बाबा.
तसे फार हुशार आहे. हुशार हुशार बाबाजी हुशार ले.
त्या योगाला बघा, तिचा पाय वडा तोडा.
तिला म्हणलं झोपे तर नको म्हणते बाबा, तू माझा वेगळा काढते.
हा त्या का आता बाया शिवण्याला दाबाय लावलंय का काय?
अगं लय दुखतंय माझं, हालायचं नाही मला. गोळ्या खाल्ले त्यांना आणलेले नाही बाई राहिलेले. एक त्या दिवशी खाल्ली होती, एक आता खाल्ली चहा बिस्किट खाऊन. दवाखा काय अचानकच होतंय. त्या दिवशी बी अचानकच झालं ना, आता बी अचानकच झालं.
अचानकच होत असतं कुठली बी गोष्ट, दुखणी बाहिनी सांगून येत नाही ती.
पण होतंय, पण ते हे अशा ठिकाणी होतं की कळायलाच नाही.
होय बा बहिणीनं दुखणी बाहिनी काय सांगून येतात का? ते अचानकच होत असतात, कोण सांगणार आता. दाजी बसल्या तर तुमचं तिकडे जाऊन ते काय झालंय, त्यांना माश्या त्रास द्यायला लागलं ते तोंडाला. त्यांना म्हणलं सगळं झाकून घ्या तोंड, तोंड झाकून घेतलं ना म्हणजे हवा बी लागणार नाही आणि माश्या ही पण नाही बसणार. पण ती काय झालंय, ती म्हणतात की मला तोंड ही झाकून घेतलं ना की मग गाद मारत या तोंडाला. खाल्लं त्यांनी चहा बिस्किट, चहा बिस्किट खाल्लं ना, पोटभर खाल्लं का? हा
चालेल ना.
तरी पण तोंड आता वसारलंय चांगलं, बरं वाटतंय जरा. ठीक आहे,
हम्म.
नाही तर लय लागलेल्या दुसऱ्या दिवशी लय बेकारी झालती.
हम्म. ते असे चिलट त्रास करतात ना, म्हणून असं झटकावं लागतं सारखं.
हम्म
बसलोय जरा, काय झालं इथं? हे नाही नाही लागत हवा, नाही लागत, काय नाही काय नाही.
शेड मध्ये हं
शेडमध्ये.
शेड मध्ये कशाची हवा लागते. अयो
अरे खाली बसू नको सरी, ते हीच झाले.
काय असं
कुत्र्याची केसच येते सरी.
टोम्या बसतो ना इथं.
तो मला सारा आवार आहे बाहेर, ती सावली सगळं सगळं सोडून त्यो आता माग त्यांनी सपारच धरलं होतं बसायला. आता सपार सपार सोडून दिलं.
त्याच्या मनावलं काम असतं, ते जिथं त्याला आवडेल तिथं बसतो.
आता ही ही धरलं शेड. आता काय दिवसांनी शेड सोडीन, आता दुसरंच जागा धरीन कुठेतरी.
शेड मध्ये प्रवेश आपला चालू झाला म्हणजे सोडेल मग.
हम्म
त्याच्या मनावलं काम असतं, त्याला जिकडं वाटेल तिकडं ते.
की डबल गरम करून आणला.
<laughs> आली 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 हो का.
आणू का तिकडं?
आता पंचमी आहे भावा बहिणीनं, केस फिस काय नाही, मेहंदी फिंदी काय नाही लावली हो का. मी दिसते का
मी तर ठेवते, डबल गरम केला या.
मेहंदी फिंदी काय ही लावली नाही, केस काळी केली नाही. तर आता म्हातारी झाली, आता काय राहिलं आपलं आहे का नाही. पण सणासुदीला म्हणलं उलसक काळं केलं असतं, पण काय नाही केलं काळं फिळ. पंचमी पतंगे उडायला लागल्या. तरी तुमचं दाजी घरी आल्या हीच लय भारी आपली पंचमी साजरी झाली होय.
हम्म
काय मग इकडं
काय माता माऊली आली?
कस काय बरं चाललंय?
बरं आहे बरं आहे बरं आहे. हा
विठ्ठला
माझ्या दर्शन नाही घ्यायचं, माझं देवाचं दर्शन घ्यायचं.
देव देवच आहेच ना तू. विठ्ठल आहे, विठ्ठल माळ घातलीच ना, मग विठ्ठल कशाला म्हणतात?
हा मी देवी
खाली बसा, बसा खाली, बसा खाली.
हो देवच आहे ना, देवाचंच हे आहे सगळं. तिथं काय आपल्याला काय हिनतीन म्हणता येतं का नाही? तोंड ही धुन चाही.
सगळं केलंय.
कसं वाटतंय आता तुम्हाला तुमचा पोरगा म्हणजे देवा काय म्हणतात का नाही, लय मोठ्या ह्याच्यातून बाहेर निघालं.
हा बरं आहे बरं आहे बरं आहे. देव करतोय ना चांगलं, देव करेल.
चला
रात्री कवर बी तुम्ही जागच होता, तवर मी बी सुशी तिकडं जागीच. झोप कुठे येते संजू बी बोलतोय, तुमचं बी कवर बी जागा.
जागच असते वाढूळ आता, जेवण खावणं माणसं कोणचं असल्यावर टाइम लागतो ना त्याच्यामुळं.
हम्म हम्म हम्म
मग आता लेकर बाळ कालवा, मग कालवा लेकर बाळ हे असल्यावर असतो जास्त कमी कालवा.
त्याला कुठं त्याला झोप येते, तिथं नाही झोप येत.
हम्म अहो तुम्ही ते स्टॉल आहे ना डायरेक्ट गुंडळून घ्या तोंडाला, म्हणजे आहे ना ती ही होणार नाही, माशा झटकाव्या
हा कसं पॅक बसल संजू. हा
अरे गोत मारत आहे मला, म्हणून मी
लागणार नाही.
नाही
आपला चला होतोय उलसा करायचं म्हणलं.
ह्या हिकंड असं हे करून घेणार.
हवा नाही लागत इथं काय नाही, पण हे तोंडाला गुंडाळलं म्हणजे गुद मारत आहे, मग ती घाम सुटतो ज्यादा. म्हणून जरा आपलं थोडं असं केलं तरी काय नाही अडचण.
चला भावा बहिणींनो, आज पंचमीची तयारी करू.
तर परत एकदा सगळ्या भावा बहिणींना पंचमीच्या नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग.
सगळ्या भावा बहिणींना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा दाजीकडून बी. आज अं, म्हणजे कसं अं, खरंच म्हणजे पंचमीचं आज
हा आलं ना.
ठीक आहे, आला ना संजूबाई.